अभिनेता मोहन वसंत गोखले. मोहन गोखले यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1953 रोजी पुण्यात झाला. लहानपणापासूनच मोहन गोखले यांना रंगभूमीची अतूट आवड होती. कलाविश्वातील त्यांचा प्रवास त्यांच्या महाविद्यालयीन काळापासून सुरू झाला, जेव्हा त्यांनी नाट्यनिर्मितीत भाग घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या असामान्य प्रतिभा आणि समर्पणामुळे राज्यस्तरावर अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. मराठी रंगभूमीवरील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानांपैकी एक म्हणजे नाना पाटेकर यांचे दिग्गज विजय तेंडुलकर यांनी लिहिलेले भाऊ मुरारराव हे पहिलं नाटक दिग्दर्शित करणे. मोहन गोखले यांचा रंगभूमीवरील प्रवास बहरत गेला, कारण त्यांनी विविध भूमिका साकारल्या. प्रत्येक भूमिका त्यांच्या अपवादात्मक प्रतिभा आणि समर्पणाने वैशिष्ट्यीकृत केली. रवींद्र मंकता दिग्दर्शित फरारीद्वारे त्यांनी आपला ठसा उमटवला आणि विजय मेहता दिग्दर्शित महापूरद्वारे त्यांनी प्रतिष्ठा आणखी मजबूत केली, ज्यामुळे त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार लाभला. नाट्यविश्वाला त्याचा प्रतिभेचा धाक होता आणि त्याने आपल्या संपूर्ण कारकिर्दीत संस्मरणीय कामगिरी बजावली. कस्तुरी मृग हे त्याचं पहिलं नाटक हे मराठी रंगभूमीच्या विश्वातील त्यांच्या गौरवशाली प्रवासाची सुरुवात होती. राजदत्त यांनी दिग्दर्शित केलेल्या हेच माझे माहेर, माफीचा साक्षीदार आणि आज झाले मुक्त मी या चित्रपटांमध्ये मोहन गोखले यांनी भूमिका साकारल्या. गोविंद कुलकर्णींच्या बन्या बापू या चित्रपटातील बन्याची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडली. हा त्यांचा पहिला चित्रपट होता. त्यानंतर त्यांनी मराठी टीव्ही मालिका श्वेतांबरामध्ये पदार्पण केलं आणि लवकरच ते घराघरात प्रसिद्ध झाले. Mr Yogi 1989ची मालिका लोकप्रिय प्रचंड झाली. या कॉमेडी टीव्ही मालिकेत त्यांची जी भूमिका होती त्यामुळे त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली. शोमध्ये त्यांनी योगेश पटेल या युनायटेड स्टेटमधील अनिवासी भारतीयाची व्यक्तिरेखा साकारली होती, जो वधू शोधण्यासाठी भारतात येतो. शोची अनोखी संकल्पना आणि गोखले यांच्या करिश्माई कामगिरीचा प्रेक्षकांवर कायम प्रभाव राहिला. हे लक्षात घेण्यासारखं आहे की मालिका नंतर 2009मध्ये आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित व्हॉट्स your राशी या हिंदी चित्रपटात रूपांतरित झाली होती. मोहन गोखले यांची प्रतिभा रुपेरी पडद्यावर पसरली, जिथे त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांनी रीमा लागू, स्मिता पाटील आणि नसरुद्दीन शहा यासारख्या प्रसिद्ध अभिनेत्यांसोबत अभिनय साकारला. त्यांच्या काही उल्लेखनीय चित्रपटांमध्ये हेच माझं माहेर, मिर्च मसाला आणि बन्या बापू यांचा समावेश आहे. मिर्च मसालामध्ये त्यांनी स्मिता पाटील आणि नसरुद्दीन शाह यांच्यासोबत एक उल्लेखनीय कामगिरी केली आणि प्रेक्षकांवर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकला.
Mohan Gokhale यांचा विवाह शुभांगी गोखले माहेरच्या शुभांगी संगवई यांच्याशी झाला. त्यांनी त्यांच्यासोबत Mr Yogi मध्ये अभिनय केला होता. शुभांगी आणि मोहन यांची पहिली भेट झाली पुण्यात. नाटकात काम करण्यासाठी शुभांगी पुण्यात आल्या होत्या. त्या त्यांच्या भावाच्या पुण्यातील घरी राहत होत्या आणि त्यांच्या बाजूलाच मोहन यांचे मित्र सुधीर फाटक राहायचे. एकदा त्यांच्याकडे ते आले असताना मोहन यांनी पहिल्यांदा शुभांगी यांना पाहिलं आणि पाहता क्षणी शुभांगी त्यांना आवडल्या. त्यांच्याशी बोलत असताना मोहन यांना शुभांगी नाटकात काम करत असल्याचं कळलं. एके दिवशी अचानक मोहन शुभांगी यांच्या नाटकाला आले आणि ते शुभांगी यांच्या मेकअप रूममध्ये गेले. त्यांना बघून शुभांगी चकित झाल्या. त्यांनी शुभांगीला स्वतःची ओळख करून दिली आणि लगेच लग्नाची मागणी घातली. पहिल्याच भेटीत प्रपोज केल्यामुळे त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पुढे त्या दोघांचं रिलेशनशिप सुरू झालं. त्यानंतर 1989मध्ये त्यांनी लग्न केलं आणि त्यांना 1993 साली मुलगी झाली. पण वयाच्या अवघ्या 45व्या वर्षी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. चेन्नईमध्ये हे रामच्या चित्रीकरणासाठी चेन्नई येथे गेले असताना 29 एप्रिल 1999 रोजी काळाच्या पडद्याआड ते गेले आणि चित्रपटसृष्टीने एक उत्कृष्ट अभिनेता गमावला. जब्बार पटेल यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रपटामध्ये महात्मा गांधी ते बनले होते. त्यांचा शेवटचा चित्रपट मोक्ष 2001मध्ये प्रदर्शित झाला. Mohan Gokhale यांच्या निधनानंतर स्वतःला सावरत शुभांगी गोखले यांनी 2001मध्ये श्रीयुत गंगाधर टिपरेमध्ये काम करून पुन्हा अभिनय क्षेत्रात पुनरागमन केलं. त्यांची मुलगी सखी गोखले हिने देखील अभिनय क्षेत्रात करिअर करून कौटुंबिक परंपरा सुरू ठेवलेली आहे. Mohan Gokhale यांना भावपूर्ण श्रद्धांजली.